हे जे डिंबा डावा कालवा आहे ना, बारा महिन्यातून दहा महिने चालतो आणि जर तो बोगदा झाला तर हा फक्त तीन चार महिने तीन आवर्तनापुरतं चालणार. आणि तसं जर झालं तर आपल्याला खूप मोठा धोका आहे. हे जर रोखायचं असेल तर आपल्या पाण्याची बचत करणारे सतर्क असणारे नेते तिथं पाहिजे. ते जेव्हा जेव्हा जे जे प्रसंग येईल तेव्हा मी सांगेल. पण हा शेवटी प्रश्न आपल्या पाण्याचा आहे. हे भूमिपूजन, हे कामं हे निश्चित प्रकारे होत राहतील, अजूनही जलद गतीने होत राहणार. कुठल्याही सरकार आलं का विकासाच्या दृष्टिकोनातून पायाभूत सुविधा आता बऱ्याच ठिकाणी पूर्ण झाल्यात. आता नवीन इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटला आपण हे टप्प्याटप्प्याने काम करतोय. एक विजनरी सरकार केंद्र आणि राज्यामध्ये आपल्याला ते पाहायला मिळतंय आणि त्या दृष्टिकोनातून पुढे जाण्याची आपली सगळ्यांची भूमिका ही राहिली पाहिजे. मला निश्चितच मी जरी काम करतोय हे माझं काही भूषण मी सांगत नाही, हे आम्हाला करण्याचा योग येतो, हे आमचं भाग्य समजतोय. पण इथलं जे प्लॅनिंग आहे गावच्या रस्त्यांचं, कामांचं, आता इथलं जसं विकास शेठ असतील, आमच्या ताई असतील, राजाभाऊ असतील, संजू शेठ असतील, विनायक शेठ असेल, आशिष असेल, हे सगळेजण मिळून करतात. तिकडं देवा असेल, आमच्या ज्योतिताई आहेत. ज्योतिताई तर रोज दिवसाड माझ्याकडे येणार सांगणार हे काम करा ते करा. आजही भूमिपूजन करावे असं मी या मनात मानसिकतेमध्ये नव्हतं. मी काही खूप जाऊन करत नाही, म्हणून आता लोकसभेनंतर करू, आपले कामं चालू करू. पण ताईंचा खूप आग्रह होता की या तुम्ही आजचे दिवस थोडंसं एक दोन तास द्या. आणि योगायोग एक महायुतीची मीटिंग होती, ती पण कॅन्सल झाली. पण ठीक आहे, आता फ्री टाईम आहे तर आपण करूया. आपण आता तीन चार ठिकाणी एक प्रातिनिधिक स्वरूपात काम करूया. पण मी एवढंच सांगतो, वारूळवाडी गावाची आणि बेनके परिवाराची नाळ खूप जुळलेली आहे. वल्लभशेठ बेनके साहेब जेव्हा त्यांच्या शिक्षण संपल्यानंतर ठेकेदारी करत होते आणि त्या ठेकेदारी व्यवसायातून आपल्याला मोठ्या गावाकडं आलं पाहिजे, आणि जेव्हा आमचं हिवरे बुद्रुक गाव सोडून ते आले तेव्हा ह्या पाटे बंगल्यामध्ये आमचा दोन तीन वर्षाचा वास्तव्य आहे. माझा लहानपण इथं गेलेलं आहे. आणि तेव्हापासून या सगळ्याच लोकांचं, म्हणजे जेवढे आडनावाचे इथं लोक आहेत त्यांची आणि बेनके साहेबांची आणि आमची एक वेगळी आस्था यामध्ये आहे. तर त्या दृष्टिकोनातून ह्या गावाच्या प्रती अजूनही काही जे जे लागेल, माझ्याकडे अजूनही टर्म जो शिल्लक आहे त्याचा जास्तीचा वाटा मी या गावाच्या प्रती केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद. जय शिवराय. आता कुठं जाईल
चिमनवाड
सुशांत?
नाही, सुशांत भाऊ.
जिल्हा परिषद
शहर प्रमुख आहे ना, जिल्हा परिषद प्रमुख
कोण कोण
विनायक भुजबळ.
तू जिल्हा परिषदला आहे काय?
आणि पंचायत समिती मेंबर सुशांत भाऊ.
मला वाटतं गावात आहे. सॉरी.
<laughs> ए जॉन्ट्या ये ना, अरे ये इकडे.
ठाकरवाडी रोडला
तुमच्या वेळेला परत नवीन बॉडी करू काय अडचण नाही.
वाटून घेऊ सगळे.
मग आता वरती सगळा गोंधळ चाललाय, आमच्या सारख्या तरी खाली काय करायची.
यंत्र
आता तुतारी नंतर टायमिंग साधू का?
घड्याळ राहतं का ते?
गोपीनाथ कुठे आहे?
घड्याळ काय म्हणला?
हा
घड्याळ काय म्हणलं?
सुप्रीम कोर्टाने सांगितलं ना, दुसरं वापरा काहीतरी.
हो, ते खेळत करणार आहे भाजपवाले. पहिला पक्ष फोडला, आता चिन्ह काढून घेतले म्हणतील आता तुम्हाला कमळावर लढायला लागणार आहे.
थांब पहिले सत्कार करू. विकास भाऊ तिथे चालन. विकास भाऊ इकडे इकडे इकडून या. सत्कार
खुश आहे का लोक?
हो हो, फ्लेक्स वगैरे सगळं सगळं झालं काम.
हो तुमचं फ्लेक्स पाठवलं ना तुम्हाला वाटतं.
कुठलं?
पण विकास करतो.
जुन्नर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
विकास शेठ, अहो विकास शेठ घ्या तुम्ही, अरे इथेचे वार्ड आहेत.
बंडा ए मंगेश
हो ढवळे
हा का?
दोन्ही कोण आहे ते फुल शर्टामुळे गाड्या दिसत नाही आता.
हा विनोदा
शेठ या, हो संजय शेठ, अहो संजय शेठ या.
भासुरी एकच.
बस.
चला तवर प्रस्तावना चालू करून घ्या विनू.
सरपंच घ्या. या, बोला तुम्ही,
नाही बोलते बोलते त्यांचं होऊ दे
बोला बोला
हा बोल.
ना, होऊ दे ना.
बोला तोपर्यंत चला, पण पुढे जाईल, कुठं राहिले तुम्ही?
जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय नामदार वल्लभशेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून खरं तर वारुळवाडीला खरं तर विकासाची दिशा जी मिळाली आहे ती बेनके साहेबांच्या माध्यमातून मिळाली.
चौकात या ना पटकन.
दोन हजार पाच साली आमचे सरप आदर्श सरपंच, माजी सरपंच आणि आत्ताचे विद्यमान सदस्य खरं तर आत्माराम संते यांच्या माध्यमातून आमदार साहेबांच्या सहवासाने वारुळवाडीला खूप सारा विकास मिळाला. त्यानंतर दोन हजार दहा साली आमच्याच वारुळवाडीचे सुपुत्र विद्यमान सरपंच, माजी सरपंच आणि आत्ताचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य देवेंद्रजी बनकर यांच्याही माध्यमातून खरं तर वारुळवाडी आणि बेनके कुटुंबीय यांची एक वेगळीच अशी नाळ जोडलेली आहे. आमचे मार्गदर्शक मगाशीच अनिल तात्यांनी आपल्याला सविस्तर सगळी माहिती सांगितलेली आहे. खरं तर वारुळवाडीच्या विकासामध्ये साहेबांची खूप सारी विकास गंगा वारुळवाडीमध्ये पसरलेली आहे आणि त्यांचाच वसा आणि वारसा आपल्या सर्वांचं जुन्नर तालुक्याचं शांत, संयमी, उच्च शिक्षित असं आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आपल्याला लाभलेले आमदार अतुलजी बेनके साहेब. खरं तर वडिलांचा वसा आणि वारसा हा पुढे चालवत असताना साहेबांच्या माध्यमातून वारुळवाडीमध्ये या आधी तीन वर्ष आता ही आम्ही असणारे ह्या सत्तेमध्ये साहेबांनी जवळजवळ साठ ते सत्तर लाखाची कामं पूर्णत्वास गेलेली आहेत. आज खरं तर आपण ज्या कामांचं भूमिपूजन करत आहोत हे जवळजवळ तब्बल एक कोटीच्या कामांचं आपण आज भूमिपूजन करत आहोत. साहेबांच्या माध्यमातून आपला हायवे वारुळवाडी ते वारुळवाडी नवशक्ती मित्र मंडळ चौक इथेही दोन कोटी ऐंशी लाखाचा रोड तयार झाला. खरं तर ह्या रस्त्यासाठी अतिशय पाठपुरावे म्हणजे प्रामाणिकपणे मी मला पंधराच महिने उपसरपंच पद भेटलं, त्याआधी मी सदस्य म्हणून काम केलं. खरं तर साहेबांकडे कुठलाही प्रस्ताव नेताना मला सरपंचांचं खूप सहकार्य लाभलं. आमचे विद्यमान सरपंच राजेंद्र भाऊ मेहर, मी एखादा प्रस्ताव जरी त्यांना सुचवला ते मला लगेच प्रस्तावावर सही करायचे, ज्योतिताई जागी आणा निधी. म्हणजे मी इतके पाठपुरावे केले वारुवाडीच्या ह्या विकास कामासाठी, सगळ्यांच्या सहकार्याने ही कामं होत असतात. आमचे मार्गदर्शक संजय भाऊ वारुळे असतील, त्यांनी मला खूप सहकार्य केलं. आणि सर्वात महत्त्वाचं डीपीडीसीचं जर काही काम असेल तर मी आवर्जून विकास भाऊ दरेकरांना माझा परस्पर कॉल असायचा, दादा कसं करू, काय करू, कशात काम बसेल, कसं होईल. त्यांनी मला खूप छान मार्गदर्शन केले ही सगळी कामं करत असताना. ह्या सर्व विकास माध्यमाच्या कामात सगळंच ग्रामपंचायत आमच्या सर्व सदस्यांनी अगदी विनायक भाऊ मला म्हटले, ज्योतिताई हा रस्ता करायचा, मी विलंब लावत नसायची, कर प्रस्ताव घे सरपंचांची सही, चल लगेच जाऊ आपण बंगल्यावर. म्हणजे मी जे काम दिलंय ते आमदार साहेबांनी मला कधीही माझे प्रत्येक कामं प्रत्येक कामं त्यांनी मंजूर केली. खरं तर हे काम करत असताना माझ्या वारुवाडीतील समस्त ग्रामस्थ, ज्येष्ठ श्रेष्ठ पत्रकार बंधू आणि वारुवाडी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामसेवक सर्वांच्या वतीने आदरणीय आमदार साहेबांचं खूप खूप आभार, धन्यवाद. या पुढील उर्वरित कामांची मी त्यांच्याकडे अपेक्षा करते, आशा करते, सदिच्छा व्यक्त करते, थांबते. धन्यवाद.
त्यांचीच मागणी जास्त होती. लय उमटवलं का? नाही नाही, पहिलं विकास शेट, विकास शेट या.
सगळे राहू दे, पहिले तू घे बाबा.
शेवट.
उद्घाटन झाल्यासारखं नाही टिकाव ना हातात घेतलं तर उद्घाटन झालं.
मेंबर सोळा.
बॅटिंग बॅटिंग करतात, बॅटिंग.
आज वारुवाडीमधील विविध विकास कामांचं उद्घाटन सोहळा होत असताना आपल्या शिरूर लोकसभा लोकसभेचे खासदार माननीय डॉक्टर अमोलजी कोल्हे, खरं तर हा खोडद ते माळुंगे खिंड म्हणजे एम डी आर रस्ता, दोन तालुके जोडणार रस्ता खरं तर होत असताना गेस्ट हाऊस ते वारुवाडी चौक माननीय आमदार अतुलदादा बेनके यांच्या प्रयत्नातून रस्ता झालेला आहे. खरं तर हा रस्ता एकदम अतिशय सुंदर असा प्रतीचा झालेला आहे. खरं तर मी पहिल्यांदा आमदार अतुल शेठ बेनके यांचे वारुवाडी ग्रामस्थांतर्फे मनपूर्वक असे आभार मानतो.
त्याचप्रमाणे वारुळवाडी चौक ते आज म्हाळुंगे खिंड रस्ता होत असताना या रस्त्यासाठी खासदार साहेबांकडे आपण मागणी केली होती. त्याच्या माध्यमातून खासदार साहेबांनी या रस्त्यासाठी पाच कोटीचा निधी उपलब्ध बजेटमधून करून दिला. त्याबद्दल प्रथमतः डॉक्टर कोल्हे, खासदार कोल्हे साहेबांचे मी आभार मानतो. त्यांचे बंधू या ठिकाणी राजाभाऊ कोल्हे असतील, रमेश भाऊ कोल्हे असतील, आज या ठिकाणी खरं तर उपस्थित राहिले. खासदार साहेबांचा बाहेर दौरा असल्या कारणाने खासदार साहेब बाहेर होते, त्यामुळे त्यांचे बंधू या ठिकाणी खरं तर उपस्थित राहिले. आज आपण सर्व ग्रामस्थांच्या उपस्थित त्यांच्या हस्ते या ठिकाणी रस्त्याचं स्वागत उद्घाटन केलेलं आहे, भूमिपूजन केलेलं आहे. हा रस्ता साधारणपणे पाचशे मीटर कॉन्क्रीट होऊन नंतर पुढे डांबरीकरण होणार आहे. जसं बजेटमध्ये पैशाच्या तरतुदीप्रमाणे त्याची लांबी जास्त आहे. परत म्हाळुंगे खिंडीमधले कॉर्नर, तिथलं रेलिंग त्याप्रमाणे का असं असेल त्याप्रमाणे रावसाहेबांनी एस्टिमेट करून ते झालेलं आहे. आज खरं तर वारुवाडीमध्ये हा रस्ता तीन मीटर होता, आपण आज रस्ता रुंद करतोय, साडेपाच मीटरचा रस्ता करतोय. वारुवाडीमधले सर्वच रस्ते आज आपण या ठिकाणी उद्घाटन झाले असे जाहीर करतो. आणि पुन्हा एकदा खासदार साहेबांचे, आमदार साहेबांचे या ठिकाणी उपस्थित राहिलात वारुळवाडी ग्रामपंचायतच्या वतीने तसेच सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी जाहीर असे आभार मानतो. धन्यवाद.
फोडा ना मामा, फोडा फोडा फोडा.
पुढे पहा, वर पहा, बघा तिकडे बाहेर बघा, वरती बघा शशी भाऊ, हळूहळू वर बघा, वर बघा.